एक घोडेवाला आदिल म्हणतोय की त्यांना मारू नका, ते आपले पाहुणे आहेत, आणि तरी सुद्धा त्यांना गोळ्या घातल्या गेल्या. त्यांना धर्म विचारला, त्यांना निवडून बाजूला काढलं, स्त्रियांना बाजूला काढलं, पुरुषांना बाजूला काढलं आणि थेट गोळ्या घातल्या. पण जो सय्यद आदिल घोडेवाला जो आहे, जो तिथला मुसलमान आहे, त्याला सुद्धा या अतिरेक्यांनी, दहशतवाद्यांनी सोडलं नाही. तो जे काही हिंदू पर्यटक होते त्यांना वाचवण्याचा तो शर्थीचा प्रयत्न करत होता. त्यानं दहशतवाद्याच्या हातातली बंदूक सुद्धा हिसकावून घेतली, पण शेवटी त्याला सुद्धा गोळ्या घालून मारलं. पण लक्षात घ्या, भारतातल्या, महाराष्ट्रातल्या, गावकुसातल्या हिंदुत्ववाद्यांनो, हिंदू लोकांना वाचवण्यासाठी एक मुसलमान शर्थीचे प्रयत्न करत होता. तुम्ही त्याचा धर्म कसा काय शोधणार? त्या धर्मावर त्याला टार्गेट कसं काय करणार? या महाराष्ट्रामध्ये कुणीतरी त्या घोडेवाला सय्यद आदिलचं सांत्वन तरी कुणी केलं का? हळहळ तरी व्यक्त केली का? माणुसकी कशी असते ना, हे तिथल्या लोकांना जाऊन विचारा किंवा तिथं गेलेल्या लोकांना विचारा. असेल हिंमत 56 इंचाच्या छातीमध्ये, असेल हिंमत सरकारचे लाभार्थी असणाऱ्या सगळ्या केंद्र सरकारमधल्या नेत्यांमध्ये किंवा मंत्र्यांमध्ये, घुसा त्या POK मध्ये, पाकिस्तानला उद्ध्वस्त करून टाका, घाला गोळ्या दिसल त्याला, दहशतवादी संपून टाका, त्यांची सगळी रसद देणारे आणि रसद निर्माण करणारे, त्यांच्या पाठीशी उभे राहणारे सगळ्यांना उद्ध्वस्त करून टाका, तरच ह्यांचा माज मोडला जाईल. अन्यथा असेच निरपराध लोकांना दररोज मारतील. पण पाकिस्तानला संपवलं गेलं पाहिजे असं भारतातल्या, महाराष्ट्रातल्या, तुमच्या माझ्या आसपासच्या किती मुसलमानांना वाटतं, हा फक्त प्रश्न विचारून बघा. इथले सगळे मुसलमान तयार होतील पाकिस्तानला उद्ध्वस्त करायला, पण जे त्या दहशतवाद्यांनी परदेशात राहून इथं भारतात घुसून इथं धर्म विचारला, देशांतर्गत सुद्धा त्याच मानसिकतेचे लोक धर्मावर टार्गेट करतात. हा कुठला दहशतवाद आहे याच्यावर विचार होणार आहे की नाही?
आरोपीच्या पिंजऱ्यात ज्यांना उभं केलं जातंय ते इथल्याच मातीत गाडले जातात आणि जे खरे दहशतवादी आहेत, जे खरे आपले शत्रू आहेत, त्यांना मात्र आपल्याकडून सिंधू नदीचं पाणी दिलं जातं. आपण जे फ्रूट खातो, काही दिवसापूर्वी कांदे सुद्धा मागवले होते. जो काही व्यवहार आहे 100% जर त्यांच्या सोबतचा बंद केला, जसे अटारी बॉर्डर किंवा ते वाघा बॉर्डर म्हणून प्रसिद्ध आहे पंजाबमधली, ती बंद केली तर सगळं ड्रायफ्रूट बऱ्यापैकी आयात निर्यात बंद झाली तर त्यांच्या बुसक्या आवळल्या जातील. तरी सुद्धा एक सय्यद आदिल नावाचा तो घोडेवाला एक काश्मीरी मुस्लिम तरुणाने आदर्श घालून दिलाय की आम्ही ना धर्माला विरोध करतो ना जातींना विरोध करतो, आम्ही माणुसकीवर प्रेम करतो, आम्ही माणुसकीवर इतकं प्रेम करतो, आम्हाला याच्या व्यतिरिक्त काही दिसत नाही. काही लोक सांगतात kashmir फाईल याचंच एक उदाहरण होतं, मग मणिपूर फाईलचं काय? मणिपूर सुद्धा किती दिवस जळत होतं आणि किती शेकडो लोक मारली गेली नाही कल्पना करू शकणार. त्यावेळेस सुद्धा आपल्या देशाचे प्रधानमंत्री मणिपूरकडे फिरकले नव्हते आणि आज सुद्धा आमच्या देशाचे प्रधानमंत्री kashmir खोऱ्याकडे फिरकलेले नाहीत. ते बिहारमध्ये गेले, कारण 2-4 महिन्यावर निवडणुका आलेल्या आहेत, तिथं त्यांना ते राज्य ताब्यात पाहिजे असं कुणालाही वाटत नाही का? मित्रांनो, याच प्रश्नावर आपल्याला चर्चा करायची आहे. सर्वांना सप्रेम जय महाराष्ट्र, जय जिजाऊ, जय शिवराय. मी संतोष शिंदे आपल्या सर्वांचं या सामाजिक विचारपीठावर मनपूर्वक हार्दिक स्वागत करतो. तुम्ही पहिल्यांदा जर हा व्हिडिओ पाहत असाल, पहिल्यांदा हे चॅनल सबस्क्राईब करा. सबस्क्राईब तुम्ही केलं पाहिजे, संपर्कात आपण राहिलं पाहिजे आणि बरं बोलण्यापेक्षा ठणकावून खरं बोललं पाहिजे. आणि त्यासाठी दर्दी लोकांची गरज आहे, गर्दीची गरज नाही संतोष शिंदेला. तुमच्यासारख्या दर्दी लोकांची गरज आहे जे गावखेड्यात, शहरात, कुठेही कानाकोपऱ्यात असतात, पण तुमचा माझा संपर्क ताकदीचा आहे. तुम्हाला व्हिडिओ पटली तर आत्ता सांगतो, कमेंट करत चला, लाईक शेअर करत जा, इतरांना सुद्धा हा मुद्दा कळू द्या. मुसलमानांना टार्गेट करताय ना तुम्ही, जे वाईट असतील त्यांना कायदेशीर शासन झालं पाहिजे. कुठल्याही जाती धर्माचा माणूस घ्या हो, विकृत वाईट सडक्या मानसिकतेचा असतो. आपल्या हिंदूत नाही आहेत का? सगळेच चांगले लोक आहेत का? विष कालवणारे कोण आहेत? वाचाळवीर कोण आहेत? धर्माधर्मात वाद लावणारे कोण आहेत? हे सुद्धा एकदा तपासून घ्याच की.
पण एखाद्याला टार्गेट करण्यासाठी सरसगट हिथून तिथून जे चुकीचं केलं जातंय त्याच्या विषयावर तुम्ही आम्ही बोलणार आहोत की नाही? मी एक उदाहरण सांगतो, कारण उदाहरण दिल्याशिवाय आता माझ्यातला तो वकिलीचा अभ्यास करणारा कार्यकर्ता शांत बसत नाही, तो जागा होतो. कुठल्याही उदाहरणाला एक उदाहरण देणं गरजेचं असतं असं मला नेहमी वाटतं. उदाहरण दिल्याशिवाय एखादी गोष्ट कळत नाही हा माझा ठाम विश्वास आहे. बघा, धर्माच्या नावावर राजकारण केलं जातं, बरेच जण करतायत, विष कालवण्याचं काम करतायत, जाणीवपूर्वक केलं जातं. आज महाराष्ट्रातली काय परिस्थिती आहे? जे जे धर्माचं राजकारण करत होते ते ते विष कालवण्याचं काम करतात. कुठल्याही धर्माचं उदाहरण घ्या, कुठलंही एक उदाहरण तुम्हाला सगळ्या जातीवादी वृत्तीला जबरदस्त चपराक देण्याचं काम करेल. आणि हेच चपराक इथल्या व्यवस्थेला दिली गेलेली आहे. आज जम्मू काश्मीरमध्ये जो काही हल्ला झाला, उदाहरण जिवंत आहे, आज आहे, तुम्हाला कळेल सुद्धा. धर्माच्या नावावर तुमच्या शहरात, तुमच्या गावात काही टोळकी विष कालवण्याचं काम करतायत. तुमचा माझा तसाही संबंध येत नसतो, आपल्या शेजारी नसतात, आपल्या भागात नसतात, लांब असतात, तरी सुद्धा तुम्हाला आम्हाला टार्गेट केलं जातं आणि हिंदू खतरे हे मध्ये सांगितलं जातं. हिंदू खतरे में है असं म्हणणारे बहुसंख्य हिंदू ज्यावेळेस त्या काश्मीरमध्ये फिरायला गेले, कुठला तरी दहशतवादी आला, तो घुसला कसा काय, त्याच्याकडे बंदूक आली कशी काय, त्याला कुणी भारतामध्ये घुसायला मदत केली, या सगळ्या गोष्टींची उत्तरं तर पाहिजेतच. पण तो जर दहशतवादी कुठल्याही धर्माचा असू द्या, तो विकृत आहे हे तितकंच खरं आहे. बीडमध्ये ज्या मशिदीमध्ये ज्यांनी बॉम्बस्फोट करण्याचा प्रयत्न केला होता ते जरी हिंदू असले तरी ते दहशतवादीच गणले जातात पोलीस दप्तरी. उदाहरण लक्षात घ्या, कारण तुम्हाला उदाहरण दिल्याशिवाय कळणार नाही. आणि जे पाकिस्तानमध्ये दहशतवादी आहेत ते त्यांच्या मस्जिदमध्ये सुद्धा बॉम्ब हल्ले करतात, त्या मुसलमानांना सुद्धा तिथल्या सुट्टी देत नाहीत, हेही तितकंच खरं आहे. पण धर्माच्या राजकारणामध्ये, विष कालवण्याच्या बाजारामध्ये हाच घोडेवाला सय्यद आदिल नावाचा व्यक्ती ज्यावेळेस हिंदूंना वाचवण्यासाठी प्रयत्न करतोय, त्या दहशतवादी मुसलमानासोबत भांडण्याचा प्रयत्न करतोय आणि तो घरातला कुटुंबातला कमवणारा तरुण पोरगा मोजून 37 वर्षाचा, त्या दहशतवाद्यासोबत हुज्जत घालताना बंदूक घेण्याचा प्रयत्न करतोय, तोच दहशतवादी मुसलमान भारताच्या निष्ठावंत मुसलमानाला गोळ्या घालतो आणि त्याला संपवून टाकतो. हिंदूंना जे पर्यटक गेले होते, तुम्ही कोण आहे, हिंदू आहे का, जात सुद्धा विचारत नाही. तुम्ही आम्ही जातीत बांधलेलो आहे, धर्मात बांधलेलो आहे, धर्म विचारतो, हा हे हिंदू आहे, डायरेक्ट धडाधडा गोळ्या घालतो. म्हणजे यांनी ठरवून माणसं मारायचा कार्यक्रम केला होता. मी एबीपी न्यूजची एक बातमी सुद्धा वाचली, त्याच्यामध्ये तर सांगितलं 2 परदेशी नागरिक सुद्धा मारले गेले, पण बातम्या कुठंच आल्या नाहीत. उलट ही बातमी सुद्धा गायब करायला लावली. हे खरंय खोटं आहे, बातमी प्रसिद्ध झालेली आहे, माझ्या ट्विटरवर मी टाकलेली आहे. याचा अर्थच असा आहे की दाबलं किती जाणार आहे, पण खरं जे समोर येतंय तुमच्या धर्मांध राजकारणाला ते पुरून उरणार आहे, लक्षात ठेवा. या येणाऱ्या निवडणुकांमध्ये कदाचित याचं भांडवल केलं जाईल, पण जोपर्यंत सध्याचं विद्यमान केंद्र सरकार पाकिस्तानला जशास तसं उत्तर देऊन उद्ध्वस्त पाकिस्तानला करून टाकत नाही, दहशतवाद्यांना संपवत नाही, तोपर्यंत काय खरं नाही. पण तुमच्यातला माझ्यातला सार्वभौम सगळ्यांना एकत्र ठेवणारा माणुसकीचा झरा मात्र विजू द्यायचा नाही. जे जे वाईट असतील ते विकृत खाड्यासारखे बाजूला काढायचे आणि सरकारच्या प्रशासनाच्या ताब्यात द्यायचे, पोलिसांच्या. पण जे चांगले असतील त्यांच्यावर अन्याय होऊ द्यायचा नाही, ना आपल्या लोकांवर अन्याय होऊ द्यायचा, ना सहन करायचा, ना दुसऱ्यावर अन्याय करायचा. हे फक्त लक्षात ठेवा. तर तुम्ही आम्ही संवैधानिक भारताचे नागरिक म्हणून घेण्यामध्ये तुम्हाला आम्हाला अभिमान वाटेल. अन्यथा तुम्ही सुद्धा तुमच्यासोबत, मी सुद्धा माझ्या मनासोबत आणि आपण सगळे सुद्धा देशासोबत गद्दारी केल्यासारखं होईल. गद्दार होऊ नका, कारण गद्दार कुणाचेच नसतात, गद्दार फक्त स्टंट करतात, हे फक्त लक्षात ठेवा. जय शिवराय, धन्यवाद. आणि पटलं तर हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा, सबस्क्राईब करा, फॉलो करा, संपर्कात.